नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा तीन दिवसाचा सण असतो, ज्याचा पहिला दिवस भोगी आहे, दुसरा मकर संक्रांती आणि तिसरा किंक्रांत, ज्याला कर सुद्धा म्हणतात. आपण मकर संक्रांती आपल्या म महिलांचा फार अतिशय आवडतीचा सण, कारण आपण याच्यानंतर रथसप्तमीपर्यंत मस्त हळदी कुंकू करत असतो आणि हळदी कुंकाचा लाभ सुद्धा घेत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदी कुंकू तुम्ही करणार असेल अगदी आणि पन्नास टक्के बायका तर मकर संक्रांतीच्याच दिवशी हळदी कुंकू करतात, तर ह्या दिवशी दान करताना किंवा आपल्या घरात एखादी सवाष्णी आल्यावर तिला काय द्यावं आणि काय देऊ नये याबद्दलच माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता हळदी कुंकू म्हटलं तर बायकांचा अतिशय आवडतीचा विषय, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. आपल्या कोणाकडे जरी हळदी कुंकू असलं तरी आपण मस्त जातो आणि आपल्याकडे असलं सुद्धा आपण करतो. आणि आजकाल असं आहे की बऱ्याच घरात पन्नास टक्के बायका या संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू करतात. आता रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करायचं असतं. येत्या मंगळवारी चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. आता हळदी कुंकू करताना किंवा मकर संक्रांतीपासून ते आपल्या रथसप्तमीपर्यंत जेव्हा तुम्ही हळदी कुंकू करत असता तेव्हा हळदी कुंकू करताना काय गोष्टी दिल्या पाहिजे आणि काय गोष्टी नाही दिल्या पाहिजे याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. दान हे आवर्जून करावं. संक्रांत हा सण खरं तर आनंद लुटण्याचा आहे, दानधर्म करण्याचा आहे. बघा, आपण दरवर्षी जेव्हा संक्रांत कशावर आहे हे आपण ऐकत असतो, त्याच्यात तेच सांगितलं असतं की तुम्ही दान करावं. मग आता बरेच लोक सोनं, चांदी, हिरे, मोती, दागिने दान करत असतात, पण काय गोष्टी आहेत ज्या नाही दिल्या पाहिजे आणि आपण ते आवर्जून करतो. त्याच्यातलं पहिलं, मकर संक्रांत हा सवाष्णीचा सण असल्यामुळे ह्या दिवशी तुमच्या घरातली जर एखादी सवाष्णी स्त्री गेली असेल तर तिला आवर्जून तिच्या नावाने एक सवाष्णी स्त्री जेवू घातली पाहिजे. या संदर्भातले सगळे माहिती मी तुम्हाला नंतर थोडक्यात सविस्तर सांगेल, आता तुम्हाला थोडक्यात सांगते. आणि तुमच्या घरातला एखादा पुरुष गेला असेल तर तुम्ही त्याच्या स्मरणार्थ दान करू शकता. आता हळदी कुंकू करणार असेल किंवा करणार जरी नसेल तरी, म्हणजे आता सगळे लोक काही हळदी कुंकू संक्रांतीलाच नाही करत, बऱ्याच महिला करतात, काही महिला करत नाही. पण या संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरातून ह्या वस्तूचं दान होणार नाही याची काळजी घ्या. सगळ्यात आधी स्वस्तात मस्त दान म्हणजे प्लास्टिकचे डबे. प्लास्टिकच्या बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या आपण स्वस्तात मस्त दान करत असतो आणि आपल्याला भारी वाटतं की चला आता दहा रुपयाला इतका मोठा डबा मिळतो आहे, मग चला वाण दान करा. खरं तर हिंदू धर्मामध्ये ना प्लास्टिकच्या वस्तू दान न करण्यासाठी सांगितलं आहे. आपण स्वस्तात मस्त एकदम म्हणजे हळदी कुंकू असलं तरी आपण एकदम छान छान दागिने घालतो, तयार होतो आणि वाणाला आपण प्लास्टिकच्या वस्तू देतो. खरं तर प्लास्टिकच्या वस्तू ह्या मान्य नाही आहे, आपल्याला प्लास्टिक दान करायचं नाही आहे. कुठली पण असो, मग ती चाळणी असो, डबा असो, काय असेल ते प्लास्टिकच्या वस्तू असल्या, त्या तुम्हाला दान करायच्या नाही आहे. अगदी तुम्ही त्या वाणासाठी सुद्धा घेऊ नका. भले तुम्ही कमी बायका बोलवा, आपल्या खूप हौस असते की हां एक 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 डझन बायका बोलवतो आपण आणि त्या प्लास्टिकच्या वस्तूंचं दान करतो, तर त्या हळदी कुंकूला काहीच अर्थ नाही आहे. हळदी कुंकू हा आनंद लुटण्याचा दिवस असतो. सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन आपण एकमेकींना वाण देत असतो, हळदी कुंकू देत असतो. तर याच्यामध्ये सगळ्यात आधी कुठल्याच प्रकारची प्लास्टिकची व वस्तूमध्ये कुठले पण ब्रँडेड डबे असतो. डीमार्टला जरी आपण बघितलं तरी असे मस्त छान छान डबे आलेले आहे ना, आपलं आपल्याला भारी वाटतं, अरे बापरे नव्वद रुपयात पाच डबे मिळत आहे, चला घेऊ. पण हे पूर्ण चुकीचं आहे. कुठल्याही प्रकारची प्लास्टिकची वस्तू तुमच्याकडनं दान होणार नाही याची काळजी घ्या. कोणी पण असो, अगदी गरीब असो श्रीमंत असो, पण ज्या गोष्टी आपण ज्या इतक्या काय म्हणतो ना प्रामाणिकपणे करतो तर त्याच्यात ही गोष्ट सगळ्यात मोठी चुकीची असते. दुसरं, संक्रांतीच्या सणामध्ये असं सांगितलं जातं की तुम्ही सोनं चांदी दागिने तुम्ही दान करू शकता, पण लोखंड हे लोखंड असो ॲल्युमिनियम असो हे तुम्ही दान करू शकत नाही. लोखंडाची कुठलीच वस्तू तुम्हाला दान करायची नाही आहे. आजकाल असं होतं ना की धारदार गोष्टी, काटेरी गोष्टी तुम्हाला एक सवाष्णीचा सण म्हणून ती तुम्हाला दान करायची नाही आहे. त्याच्यामध्ये ती सुई येते, कातर असेल, चाकू असेल, आपण कधी कधी असा सेट घेतो बघा आणि तो आपल्याकडनं प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे दान केला जातो, ते सुद्धा चुकीचं आहे. कुठल्याही प्रकारच्या अशा धारदार टोकदार वस्तू दान होणार नाही याची काळजी घ्या. वस्त्रदान केल्या जातं, आवर्जून करावं, पण कधी कधी असं असतं की संक्रांतीच्या दिवशी आपण म्हणतो ना की चला आता आपल्याकडे ना एक मुलगी एक बाई आली जेवायला, तिच्याबरोबर तिची मुलगी आली किंवा एखादी बाई आली, अगं मी काही एकदा साडी घातलेली आहे मग ती तुला दे. दान करताना वस्त्रदान सुद्धा महत्त्वाचं आहे. वस्त्राचं दान आवर्जून करावं. हळदी कुंकाला बऱ्याच बायका ब्लाऊज पीस वाटतात, चांगला आहे, पण तुम्ही वापरलेली गोष्ट ती दान होणार नाही याची काळजी घ्या. आणि मला नाही वाटत कोणी असं दान करत असेल. बऱ्याच ठिकाणी असं असतं बघा, अमावस्येला आपण आपले कपडे मुलांवरनं उतरून किंवा डायरेक्ट दान करत असतो, पण ह्या संक्रांतीच्या काळात गरजूंना दान करताना चांगलं दान करावं. आता संक्रांतीच्या दिवशी दान धर्म नवीन कोरे करकरीत वस्त्र दान करायचे असतं. मग तुम्ही चादर दान करा, ब्लँकेट जे काळ्या रंगाचे जे ब्लँकेट वगैरे असतात ते तुम्हाला दान करायचे असतात. मग तुम्ही चादर, ब्लँकेट, बेड बेडशीट काय असेल ते चप्पल दान करू शकता. तिळाचं दान हे अतिशय महत्त्वाचं दान मानलं गेलं आहे, ते तुम्ही करू शकता. एखाद्याला अन्नदान तुम्ही करू शकता. तुमच्याकडे मदत करणाऱ्या कोणी मावशी ताई असेल तर आवर्जून तिला कोरडा शिदा दान करावा की जेणेकरून तिच्या घरातलं एक टायमाचं अन्न शिजेल एवढं, नाही तर मग एवढीशीच डाळ आणि एवढीशीच असं नाही, व्यवस्थित तुमच्या लिमिटमध्ये पण व्यवस्थित त्या बाईच्या घरात तेवढं अन्न शिजेल. आणि खरं सांगते या र रथसप्तमीपर्यंत आणि आवर्जून संक्रांतीच्या दिवशी तरी हे दान करावं. तुम्ही भाज्यांचं, फळभाज्यांचं दान करू शकता. एखादीच्या घरात कुठली पण भाजी म्हणजे दोन टायमाची ती खाऊ शकते अशी, असं सुद्धा तुम्हाला दान करायचं आहे. आता भाजीवरनं आठवलं, बऱ्याच वेळा ना आता जेव्हाही आम्ही हळदी कुंकाला जातो, खरं तर ते बघा ते पॅराशूटच्या बाटल्यांचे सॅशे असतात किंवा असे बारीक बारीक तेल असतात. खरं सांगू का तुम्हाला, ह्या संक्रांतीच्या काळात तेलाचं दान सुद्धा करू नये. आता तेलाचं दान तुम्ही म्हणाल ही ही काही पण सांगते, तुम्हाला माहिती आहे आपण शनी महाराजांना तेल अर्पण करत असतो, बरोबर? ते तुम्ही देवाला अर्पण करत असता, पण तुम्ही दान म्हणून छोट्या छोट्या बाटल्या असतात बघा, प्लास्टिकच्या बाटल्या असतात, त्यासुद्धा तुम्हाला दान करायच्या नाही आहे. ते सुद्धा एक प्रकारचं वर्ज्य मानलं गेलं आहे. तेलाचं दान, हा तुम्ही तुपाचं दान करू शकता. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून तुम्ही एखाद्या गोरगरिबाला तुम्ही नवीन कोरा डब्बा आणून तुपाचं दान करू शकता. एखाद्या तुमच्या घरात मदत करणाऱ्या ताई असेल, दादा असेल, त्यांना तुम्ही दान करू शकता. पण चुकूनही तेलाचं दान तुम्हाला करायचं नाही आहे. ह्या दिवशी तिळाचं दान, गुळाचं दान हे महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पण प्लास्टिकच्या वस्तू असो किंवा वापरलेले कपडे असो, धारदार कुठल्या टोकदार धारदार ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत, त्या तुम्हाला वाटायच्या नाही आहे. आता मग काय वाटायचंय बघा, प्रत्येकाचं वैयक्तिक मत असतं. मी जे करणार आहे किंवा तुम्ही जे करणार आहे ते मी करणार किंवा मी जे करणार आहे ते तुम्ही करणार असं नाही आहे. पण दान हे ज्ञानाचं पण असू शकतो, दान हे ना अध्यात्माचं पण असू शकतं. तुम्हाला जर एखाद्याला इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच ह्या संक्रांतीच्या काळात तुम्ही एखाद्याला एखादा ग्रंथ वाण म्हणून दान करू शकता. वाणाचं बोलते मी, वाण म्हणून एखादी कुठली स्त्री तुमच्या घरी आली, अगदी तुम्ही नंतर तुम्ही जर हळदी कुंकू करणार असेल तरी हरकत नाही, पण त्या दिवशी जर एखादी सवाष्णी तुमच्या घरी आली तर नक्कीच तुम्ही ज्या देवाचं करता, असं नाही की मी महाराजांचं सांगते आहे, तुम्ही ज्या देवाचं करता तर तुम्ही जर महालक्ष्मीचं करत असेल तर महालक्ष्मीचं तर एखाद्या व्रताचं पुस्तक तुम्ही दान करू शकता. तुम्ही महाराजांची सेवा करत असाल तर स्वामीचरित्र सारामृत तुम्ही दान करू शकता, तुम्ही माळ दान करू शकता. एक लक्षात घ्या, आपण जेव्हा आपल्याकडे जे काही ज्ञान आहे ना, ज्ञानदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. तर आवर्जून अगदी तुम्ही स्वामीचरित्र सारामृत, एखादी माळ असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथ असेल, चौ <laughs> मला सांगायला खूप आनंद होत आहे की बऱ्याच महिलांनी ना गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाण म्हणून दान केला आहे. मागच्या वर वर्षी केला आहे, माझ्याही बऱ्याच नातेवाईकांनी ते केलं आहे. जर तुमची इच्छा असेल आणि समोरचा जर त्या भावनेने असेल की त्याला पण करायची इच्छा आहे, आणि आपला एक असा एक मंडळ असतो, आपल्याला माहिती असतं की कोण किती करणारी आहे सेवा, तर नक्कीच गुरुचरित्रातला चौदावा अध्याय असेल किंवा अठरावा अध्याय असेल तो तुम्ही दान स्वरूपात देऊ शकता. त्याने अर्थात त्यांचंही अध्यात्म वाढेल. आणि आता त्यांनी सेवा केल्यावर त्याचं काहीतरी पुण्य मिळावं म्हणून नका करू, पण आपल्याकडनं काहीतरी ज्ञानदान होत आहे. श्रमदान तर होतच आपल्याकडनं, पण ज्ञानदान होत आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. मग कुठलाही ग्रंथ जो तुम्हाला परवडेल, मग नित्यसेवेचा असो किंवा स्वामीचरित्र सारामृत असो, दुर्गा सप्तशती असो, मल्हारी सप्तशती असो, कुठलाही ग्रंथ तुम्ही ज्या देवाचं मानता, आता मी जे करते किंवा मी ज्या देवाचं मानते त्या देवाचं म्हणजे मला माहिती तू तुम्ही पण त्याच देवांना मानता. किंवा जर कोणी साईबाबांचं करत असेल तर साईबाबांचे नऊ गुरुवारचे जे व्रत आहे त्याची एक पुस्तिका वाटू शकता. एखादा नवीन स्वामी भक्त असेल की ज्याला ज्याच्या मना मनात जिज्ञासा निर्माण झाली आहे स्वामी भक्ती करण्याची, त्याला छोटासा उठव हे तुम्ही वाण म्हणून देत आहात. लक्षात घ्या, वाण म्हणून आलेली गोष्ट एक सवाष्णी दुसऱ्या सवाष्णी किंवा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला वाण म्हणून देत आहे, तर हे स्वीकारावं आणि ते काहीतरी देवाला आपल्यासाठी, हे देवाचं नियोजन असतं की आपल्यासाठी काय करावं. आता पर्स बघा, काही कापडी वस्तू सुद्धा तुम्ही दान करू शकता. मग कोणी पर्स दान करतं किंवा एखादी पिशवी असो, कापडी कापड एका प्रकारचं ते कापड असून ते तुम्ही दान करू शकता. पण कुठलं पण अर्वाच्य गोष्टी, काहीतरी फॅशन आहे आणि कोणीतरी आणलंय म्हणून दान करताना आजकाल बायका काहीही दान करतात, असं नाही केलं पाहिजे. आपला हे बघा, आपण खूप अत्या म्हणजे आपण खूप मॉडर्न काळात जगतो, मान्य आहे, पण आपला जो बेस आहे ना, जो मूळ आहे ना, तो कधी आपल्याला हलू द्यायचा नाही आहे. बाहेरून किती पण मॉडर्न असो, पण आतला आपला जो मूळ आहे ना, कारण आपण जे अनुकरण करणार आहोत ना तसंच आपली मुलं करणार आहे, आपल्या मुली करणार आहे. म्हणून त्यांना एक आदर्श निर्माण करायचा आहे की फक्त किटी पार्टी करायची आणि मग हळदी कुंकू करायचं, त्याच्यापेक्षा आपल्या घरी सवाष्णी येत आहे, तिला दानधर्म करा, काहीतरी भोजन द्या, दूध द्या, काही खडीसाखर काय असेल जी घरात तिला न खाता न पिता ती आपल्याकडनं गेली नाही पाहिजे, याची काळजी घ्या. चला आता कसं काय करायचं हे सगळं तुमच्यावर आहे. माझं काम होतं तुम्हाला जागृत करणं, बाकी दुसरं काही नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.